आरती आणि वैभव दोघेही शांतपणे गाडीत बसले होते. जो प्रकार नुकताच झाला होता तो दोघांसाठीही थोडा त्रासदायक होता. पण आरतीला घरी सोडायचे होते म्हणून वैभव म्हणाला, सिग्नलवरून कोणत्या बाजूला जायचं? आरती थोडी गोंधळली आणि म्हणाली, मला माहीत नाही. वैभव थोडासा चिडून म्हणाला, तुझं घर आणि तुलाच रस्ता माहीत नाही. आरतीने मान खाली केली आणि म्हणाली, सर, मी या शहरात येऊन फक्त 2 दिवस झाले आहेत. मला इथले रस्ते माहीत नाही. ऑटोने किंवा बसने गेले तर थेट स्टॉपवर उतरवतात आणि स्टॉपपासून चालत जाण्याइतक्या अंतरावर माझं हॉस्टेल आहे. वैभवने मग सामान्य होऊन विचारले, तुझ्या हॉस्टेलचं नाव काय? आरतीने हॉस्टेलचं नाव सांगितलं आणि मग गाडीत शांतता पसरली. रात्र झाली होती, त्यामुळे रस्त्यावर आता गर्दी कमी झाली होती. तेवढ्यात वैभवचा फोन वाजला. वैभवने कॉल घेतला तर काव्याजी म्हणाले, तू माझ्याशी खोटं बोललास, तू मंदिरात गेला नाहीस. वैभवने ना समजल्यासारखं केलं आणि म्हणाला, आई, तुम्ही हे काय बोलत आहात? मी तर पूर्ण पूजाही केली. तेव्हाच वैभवच्या डोक्यात आरतीच्या भांगेत सिंदूर भरल्याचं आठवलं. नकळत त्याची नजर आरतीकडे गेली, जिच्या भांगेत अजूनही तसाच सिंदूर भरलेला होता. आरतीवर लाल रंगाचा सिंदूर खूप शोभून दिसत होता. लाल ओढणी आणि भांगेतील सिंदूरमुळे आज तिच्या साधेपणात भर पडली होती. आरतीला अजूनही याची जाणीव नसल्यामुळे तिने सिंदूर पुसला नव्हता आणि तिचा कुर्ता अजूनही ओला असल्यामुळे तिने ओढणी स्वतःच्या अंगावरून काढली नव्हती. आरती बाहेर बघत होती आणि वैभव आरतीकडे. तेवढ्यात काव्याजी ज्या इतक्या वेळ बोलत होत्या, तू पूजा केलीस पण जान्हवीला तर तू भेटलाच नाहीस. ती बिचारी मंदिरात तुझी वाट बघत आहे. तू आता कुठे आहेस? पण वैभवने काही उत्तर दिलं नाही. तो तर आरतीच्या साधेपणात हरवून गेला होता. म्हणून काव्याजी मोठ्या आवाजात म्हणाल्या, वैभव, काय झालं बेटा? काही बोलत का नाहीयेस? काव्याजीच्या मोठ्या आवाजाने वैभव शुद्धीवर आला. पण त्याची नजर समोर जाताच त्याचा जीव टांगणीला लागला. त्याच्या अगदी समोर एक मोठी ट्रक होती. वैभवच्या हातून फोन खाली पडला आणि त्याच्या तोंडून अचानक ओ शेट बाहेर पडलं. त्याने लगेचच गाडी दुभाजनाकडे वळवली आणि गाडी दुभाजन तोडून रस्त्याच्या मधोमध येऊन थांबली. तो ट्रकवालाही नशेत होता, जो चुकीच्या बाजूने येत होता. तो फक्त वैभवच्या गाडीला घासून पुढे निघून गेला. आरतीही घाबरून किंचाळली होती. वैभवही घाबरला होता. जर त्याने योग्य वेळी गाडी वळवली नसती तर ट्रकने त्याच्या गाडीला चिरडून टाकलं असतं. वैभवचा श्वासही भीतीने वेगाने चालत होता. त्याच्या कपाळावर घाम वाहत होता. आरती तर घाबरून डोळे मिटून अजूनही रडत होती. वैभवने आरतीचा हात धरला आणि तिला शांत करत म्हणाला, शांत हो, काही नाही झालं, सगळं ठीक आहे. आरतीने डोळे उघडले आणि वैभवकडे बघू लागली. तेव्हा तिची नजर वैभवच्या पायाजवळ पडली जिथे त्याचा फोन पडलेला होता आणि त्यावर कॉल चालू होता. आरतीने लगेचच वैभवकडून आपला हात सोडवून घेतला आणि घाबरून थरथरणाऱ्या आवाजात म्हणाली, सर, तुमचा फोन. वैभवने लगेचच फोन उचलला आणि कानाला लावला तर दुसऱ्या बाजूने काव्याजीच्या रडण्याचा आवाज आला आणि शिवा काळजीत बोलत होता, भाई काय झालं? भाई प्लीज उत्तर दे. वैभवने स्वतःला सामान्य केलं आणि म्हणाला, काही नाही झालं छोट्या. शिवा घाबरून म्हणाला, भाई मग हे किंचाळण्याचे आवाज आणि हा इतका विचित्र आवाज? भाई प्लीज सांग ना काय झालं? वैभवने आधी शांतपणे विचारले, फोन स्पीकरवर तर नाही ना? शिवा, नाही भाई, तुम्ही बोला. वैभवला शिवाला पूर्ण सत्य सांगून घाबरवायचे नव्हते म्हणून तो म्हणाला, गाडीसमोर गाय आली होती, तिला वाचवण्याच्या नादात गाडी दुभाजनावर आदळली. शिवा काव्याजीपासून थोडा दूर जाऊन म्हणाला, बाई तुम्ही ठीक आहात ना? वैभव, हो, पण गाडी थोडी जास्त खराब झाली आहे. तू दुसरी गाडी पाठवून दे आणि आईला काही सांगू नकोस. शिवा, ठीक आहे, मी तुम्हाला घ्यायला येतो. वैभव, नाही, तू आलास तर आईला शंका येईल. शिवाने ओके म्हटलं आणि ड्रायव्हरला कॉल करून वैभवकडे जायला सांगितलं आणि मग काव्याजींच्या जवळ येऊन स्वतःच्या पद्धतीने त्यांना सांभाळू लागला. वैभवने फोन ठेवला तेव्हा आरती भरल्या आवाजाने म्हणाली, सर मी इथून निघून जाते, तुम्ही घरी जा. तुम्ही मला सोडायला जाल तर आणखीन उशीर होईल आणि तुमची फॅमिली तुमची वाट बघत असेल. वैभवने आरतीकडे रागाने पाहिले आणि म्हणला, बघ डोकं तसं गरम आहे, तू आणखीन नको करू, शांत बसून राहा. असं बोलून वैभवने आपलं डोकं सीटवर ठेवलं आणि डोळे मिटवले. आज त्याच्यासोबत पहिल्यांदा असा अपघात झाला होता. तो स्वतः गाडी खूप काळजीपूर्वक आणि हळू चालवत होता. तरी अचानक ट्रक समोर आला आणि त्याचं लक्ष गेलं नाही. आरती ही डोळ्यात अश्रू घेऊन शांत बसली होती. ती अजूनही घाबरलेली होती, पण वैभवच्या रागवण्यामुळे तिची जायची हिंमत झाली नाही. पण आज खरंच ते दोघे मृत्यूला स्पर्श करून परत आले होते, किंवा असंही म्हणू शकतो की फक्त वैभव मृत्यूच्या तोंडून वाचून आला होता. हो, इथे हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की नकळतपणे का होईना पण वैभव आणि आरतीचं नशीब जोडलं गेलं होतं आणि आरतीचं मांगलिक असणं आता वैभववर भारी पडत होतं. जेव्हा दोघे या नात्यापासून अभिज्ञ होते तेव्हा वैभव फक्त मृत्यूच्या तोंडून परत आला. जेव्हा दोघे पूर्णपणे नात्यात बांधले जातील तेव्हा पुढे देवच जाणे. आरतीच्या घोर मांगलिक असण्याचा वैभववर काय परिणाम होईल? थोड्याच वेळात वैभवची गाडी आली तेव्हा वैभवने आधी आरतीला तिच्या हॉस्टेलवर सोडलं आणि मग आपल्या घरासाठी निघाला. संपूर्ण रस्त्यात वैभव आणि आरतीचं काही बोलणं झालं नाही. वैभव घरी आला तेव्हा काव्याजी अजूनही रडत होत्या. वैभवला आपल्या डोळ्यांनी सुखरूप पाहून त्यांच्या जीवात जीव आला.
वैभव काव्याजींना शांत करू लागला आणि म्हणाला, आई, अरे काही नाही झालं मला. तुम्ही असं का रडत आहात? काव्याजींनी रागावलेल्या स्वरात म्हटले, तू गाडी चालवत होतास तर कॉल का घेतलास? गाडी बाजूला लावू शकत नव्हतास का? आता काही झालं असतं तर? वैभव, सॉरी आई, पुढच्या वेळेस गाडी बाजूला लावून कॉल घेईल, ओके? काव्याजीने आपलं डोकं हलवलं आणि म्हणाल्या, जा कपडे बदलून घे, मी जेवण लावते. वैभवने काव्याजीचे गाल ओढले आणि आपल्या बाथरूममध्ये गेला. वैभव बाथरूममधून कपडे बदलून बाहेर आला तेव्हा शिवा त्याच्या रूममध्ये बेडवर झोपलेला होता. वैभव शिवाला पाहून म्हणाला, आणि जेवण केलंस का तू? शिवाने तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, इतका मोठा धक्का दिला, आता जेवण वेगळं खाऊ? वैभवने तिरस्कार नजरेने शिवाकडे पाहिलं, मग आपलं डोकं नाहीमध्ये हलवलं. शिवा म्हणाला, तसं ती मुलगी कोण होती जिचा आवाज आईने ऐकला? वैभव जो टॉवेल स्टूलवर ठेवत होता त्याचे हात थांबले. शिवा हलकासा हसला आणि म्हणाला, आई विसरू शकते पण माझी स्मरणशक्ती खूप चांगली आहे. तुम्ही कोणाला डेट करत असाल तर सांगू शकता. वैभवने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, तू जास्त डोकं लावू नकोस. माझ्यासोबत आरती होती. तिला घरी जाण्यासाठी ऑटो मिळत नव्हता म्हणून मी तिला लिफ्ट दिली. तिने मला पूजा करण्यासाठी मदत केली आणि मला उशीरही तिच्यामुळेच झाला, कारण आधी मी तिला हॉस्टेलवर सोडलं. शिवा डोळे मोठे करून वैभवकडे बघत होता तेव्हा वैभव म्हणाला, माझ्या मते तुझ्या डोक्यात जेवढे प्रश्न होते त्या सगळ्यांची उत्तरे मी दिली आहे. आता चल जेवण करून घे. शिवाने बेचाऱ्यासारखं तोंड केलं आणि वैभवच्या मागे चालत म्हणाला, ओ तर टीचरजी तुमच्यासोबत होती. बिचारी जान्हवी प्रत्येक ठिकाणी मागेच राहते, खूप स्लो आहे. पण जर टीचरला मुलं आवडत असती तर मी जान्हवीला सोडून तिचीच सेटिंग बाबासोबत लावून दिली असती. जान्हवीही चांगली आहे पण तिच्यासोबत वहिनीवाली फिलिंग येत नाही. लग्नानंतर जर मी जान्हवीला मारलं तर समाजाचे ते चार लोक ज्यांना कोणी पाहू शकत नाही ते संपूर्ण उज्जैनमध्ये ढोल वाजवतील की शिवाने आपल्या वहिनीला मारलं. पण त्या अदृश्य चार लोकांना कोण समजवणार? मी आणि जान्हवी शाळेच्या वेळेपासून मित्र आहोत आणि तेव्हापासून आमच्यात हाणामारी चालू आहे. या जान्हवीलाही माझाच भाऊ आवडायला मिळाला होता. पण काय करणार, मैत्री केली आहे तर निभवावी लागेल आणि तिची सेटिंग भावासोबत जमवावी लागेल. काय होईल या अनोळखी नात्याचा शेवट? आरती मांगलिक असल्यामुळे वैभवचा जीव जाईल का? हे जाणून घेण्यासाठी या कथेसोबत बनून राहा आणि आजचा भाग कसा वाटला आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. 12वा भाग लवकरच येतोय, तयार रहा.